म्हणजे भर नाक्यात सुद्धा डायपर जाळले जातात, मग ही शोकांतिकाच म्हटली जाते. ते आम्हाला स्वयंस्फूर्तीने इथे मदत करतायत, हे बघून खूप आनंद झाला. दादा, तुमचं नाव काय? आयुष बेलोसे नाव आहे ह्या तरुणाचं. सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या माय क्लीन कोकणच्या अजून एका व्हिडिओमध्ये. चिपळूणमध्ये बऱ्यापैकी ठिकाणी आपण स्वच्छता मोहीम राबवली, त्यामध्ये जवळजवळ 850 प्लस आपण बॅगा गोळा केल्या आणि पावसाचे दिवस सुरू झाले, त्यामुळे काही दिवस मोहीम थांबवलेली, कारण की पावसामध्ये आत्ता पाऊस जस्ट सुरू झाल्यावर काही जनजनावरं बाहेर येतात, त्यामुळे आपण झाडाझुडपातला कचरा वगैरे काढायला शक्यतो जाणार नाही आहे. पावसामध्ये शिथिल असेल. पण आज आपण चाललोय ते खेडमधील भरणा नाक्यात. का माहिती आहे? कारण की आपला मित्र आहे ना, हा बघा विनायक बाईत, ह्याने एक रील केलेली, जे आपला हायवे झाला आहे त्याच्यावर काही चित्र रेखाटलेली आहेत. महाराजांची तिथे भरणा नाक्यातली जी प्रतिमा आहे तिथे आहे ना एक थीम तयार केली आहे पावनखिंडीची, म्हणजे पिक्चर केलं आहे, ते तुम्हाला आता व्हिडिओ दाखवतोच. तिथे आहे ना खाली बऱ्यापैकी व्हिडिओतच कचरा दिसला, त्याच्यावर अनेक जणांच्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह प्रतिक्रिया आल्या. मग त्यासाठीच इतरांना कोणाला सांगण्यासाठी न जाता आम्ही स्वतःहून चाललोय की आम्हाला जेवढं शक्य होईल महाराजांच्या इथला जवळपासच्या इथला आपण कचरा स्वच्छ करण्याचा प्रयत्न करणार आहोत, प्लास्टिक कचरा उचलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज माझ्यासोबत आहे साहिल, भावेश आणि विनायक. तर चला जाऊया डायरेक्ट भरणा नाक्यात. तर मित्रांनो, आत्ता आलोय आपण भरणा नाक्यात, तुम्हाला दाखवतो. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक आहे आणि ही जी थीम बनवली आहे पावनखिंडची, समोर तुम्हाला राजमुद्रा दिसत असेल. त्यानंतर इथं सुंदर अशी कलाकृती केलेली आहे. आणि इथे येण्याचं कारण मगाशी मी जसं सांगितलं त्याचप्रमाणे मी आता दाखवतो तुम्हाला. विनायक, ती कमेंट दाखव. हा बघा मित्रांनो, अशा कमेंट आहेत, म्हणजे त्या पॉझिटिव्हच कमेंट म्हणायला लागतील की महाराजांची प्रतिमा आहे, एवढी छान कलाकृती केली आहे, इथलं जे रंगकाम केलं आहे सुंदर केलं आहे, त्याबद्दल वादच नाही. पण त्याच्या खाली रंगकाम ज्यांनी केलं आहे ना त्यांनीच इथे बघा हे असं ठेवूनच गेलेत. ॲक्च्युली त्यांचं काम पूर्ण झालं आहे असं दिसतंय, तरी अपूर्ण असतं तरी इथे ठेवलं आहे गोष्ट वेगळी आहे, पण इथे पूर्ण झालं. आता मी एक साईडला करून ठेवू आणि जे स्मारकाला सुरुवात झाली म्हणजे तिथं जिथपासनं रंगकामाला सुरुवात झाली आहे ना तिथपासनं आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढा प्लास्टिक कचरा गोळा करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. 100% पूर्ण होईल की नाही माहीत नाही, कारण की काही चिकटलेला भागसुद्धा आहे आणि काही भागात हे बघा तुम्हाला दाखवतो, हे असे मोठे मोठे काय म्हणतात सिमेंटचेच असे खपले आहेत, त्यामुळे हे काय आम्हाला शक्य नाही पॉसिबल, पण आम्हाला जेवढा प्लास्टिक कचरा उचलता येईल तेवढा आम्ही उचलण्याचा प्रयत्न करतोय आणि आता तिकडे सुरुवात करतोय. चला तर मग माय क्लीन कोकणच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आम्ही माय क्लीन कोकण मोहीम राबवतो, त्यामध्ये सर्व प्रोटेक्शन घेऊनच काम करतो. लाईक मास्क असेल, हँडग्लोव्ज असतील आणि प्लॅस्टिकच्या पिशव्या. मास्क तर कंपल्सरी आहे, कारण की कचरा आहे तिथं दुर्गंधी आलीच, त्यामुळे जेवढी शक्य आहे तेवढी काळजी घेतोय. तर चला सुरुवात करूया. आता मी बरेच वेळेला सांगतो किंवा बरेच तज्ज्ञ मंडळी सांगतात प्लॅस्टिक कचरा जाळू नका, तो प्रॉपर विघटनाला द्या. आता हे बघा, हा प्लॅस्टिक कचरा इथं जाळला आहे आणि ह्याच्यात आहे ना, हे बघा, तो जळतच नाही, तो असाच काय म्हणतात त्याला, आकसून राहतो बऱ्यापैकी, तो जळत नाही. आणि इथे सुद्धा डायपरचा जो त्रास आहे तो इथे सुद्धा आहे, म्हणजे भर नाक्यात सुद्धा डायपर जाळले जातात. मग ही शोकांतिकाच म्हटली जाते. काय म्हणायचं आता, कठीण आहे परिस्थिती. चला जेवढं शक्य आहे तेवढं उचलायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आत्तापर्यंतची जी मोहीम झाली माय क्लीन कोकणची, त्याच्यामध्ये नेहमी रोज असणारे आमचे 3 मेंबर माझ्यासोबत असणारे, त्याच्यापैकी 2 म्हणजे पहिला भावेश, दुसरा साहिल आणि अर्जुन आहे. अर्जुन आज कामानिमित्त बाहेर गेला आहे. माय क्लीन कोकण मोहीम सुरू आहे, मागासपासून मी सांगतोय. आणि इथले जे स्थानिक आहेत, आता जे रंगकाम करायला आलेले ना, त्यांच्यापैकीच एक आहेत, ते आम्हाला स्वयंस्फूर्तीने इथे मदत करतायत. हे बघून खूप आनंद झाला. दादा, तुमचं नाव काय? आयुष. आयुष बेलोसे नाव आहे ह्या तरुणाचं. खूप भारी वाटतंय की असे तरुण आम्हाला सामील होत आहेत. फुल ना फुलाची पाकळी का होईना, त्यांच्या वतीने ते आम्हाला सहकार्य करतायत. तर मित्रांनो, आता परिसर बघताय, इथे मगाशी किती कचरा होता तो तुम्ही बघितलात. आणि आता महाराजांची मूर्ती आणि हा परिसर हा बघा किती स्वच्छ झाला आहे. पण ती वरची बाजू थोडीशी राहिली आहे, ती करतोय आता, कारण की पहिली खालची बाजू क्लिअर करतोय, कारण की आता रहदारी अजून सुरू झाली नाही आहे, त्याच्या आधी खालची बाजू पूर्ण करून घेतोय. मित्रांनो, ही आहे महाराजांची प्रतिमा आणि समोरचा जो इकडच्या बाजूला जो खराब होता परिसर, रंगकाम जिथे चालू आहे, तिथे तुम्ही कमेंट केलेले आहात, तो भाग ऑलमोस्ट स्वच्छ झाला आहे. तिथं फक्त कोपऱ्यात एक थोडासा पॅच राहिला आहे, तो आहे. आणि इथे काम चालू आहे, त्यामुळे ते डबे वगैरे दिसत आहेत. ते काम झाल्यानंतर ते सगळं स्वच्छ होणार आहे. आणि आज योगायोगाने आम्हाला महाराजांची पूजासुद्धा बघायला भेटले.
धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यांशी मारावे,
झुंजोनी अवघ्यांशी मारावे,
मारिता घ्यावे.
मारिता मारिता घ्यावे.
राज्य आपुले.
राज्य आपुले.
देशद्रोही जितुके कुत्ते.
देशद्रोही जितके कुत्ते.
मारून घालावे परते.
मारून घालावे परते.
देवदास पावती फत्ते.
देवदास पावती फत्ते.
यदर्थी संशयो नाही.
संशयो नाही.
देव मस्तकी धरावा.
देव मस्तकी धरावा.
अवगाल कल्लोळ करावा.
अवघा कल्लोळ करावा.
मुलुक बडवावा की बुडवावा.
बडवावा की बुडवावा.
धर्म संस्थापनेसाठी.
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
तर मित्रांनो, आत्ताच आहे ना शिवरायांची आरती आपण अनुभवली, खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. बऱ्याच दिवसानंतर शिवरायांची आरती आम्हाला अनुभवायला भेटली. आता आहे ना हा बघा, हा थोडासाच पार्ट राहिला आहे, तो पूर्ण करूया आणि इथला जो स्पेशल वडा आहे ना तो खायला जाऊया. मित्रांनो, खूप छान काम झालं आहे आज. आज टोटल एक 8 बॅगा झाल्या. हा बघा, तिथे आपण कोपऱ्यात ठेवल्यात आणि इथले जे रंगकाम करणार आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही इथे जेव्हा कचरा गाडी येईल ना तेव्हा त्यांच्या ताब्यात देतो. म्हणजे कचऱ्याच्या विघटनाची सुद्धा व्यवस्था लागलेली आहे आणि खूप छान सपोर्ट मिळाला. जे स्थानिक होते ते सुद्धा जॉईन झाले काही जण. आणि हा बघा, आजचा आधीचा तुम्ही परिसर बघितला असेल, आल्या आल्याच खराब होता थोडा, आणि आता बघा समोर महाराजांची प्रतिमा आहे आणि हा बघा हा भाग पूर्ण स्वच्छ झालेला आहे आता. माय क्लीन कोकणमध्ये खूप छान वाटतंय की आपण चिपळूणच्या बाहेर येऊन सुद्धा असा काहीतरी उपक्रम घेतोय आणि त्याच्यामुळे जनजागृती होते, खूप छान वाटतंय. आता आपण जाऊया इथला जो स्पेशल भरणा नाक्यातला वडा आहे तो खायला जाऊया. तर मित्रांनो, मागाशी जसं मी सांगतोय की इथला फेमस वडा, तर आपण बापूचा वडा इथे खायला आलोय आणि वीरांना टेस्ट केलाय. कशी आहे?
अरे नाद खुळा.
नाद खुळा.
पावापेक्षा वडा बघा मित्रांनो केवढा आहे तो.
वड्याची साईज बघा, साहिल कसा आहे?
चविष्ट एक नंबर.
एक नंबर. आणि भावेश पण पहिल्यांदा आलाय. आणि इथे बरेचसे पर्यटक असतील जे येतात आता मुंबई गोवा हायवेवरनं आले आणि वडापाव घ्यायचा असेल तर इथं नक्की येतात. आता मी टेस्ट करतो. वड्याची साईज बघा ना, बघा, एक नंबर टेस्ट आहे. तर मित्रांनो, घामाघूम झालोय, गरमा प्रचंड होतोय कारण की पावसाची चाहूल लागली आहे. आणि तिकडची आपण मोहीम पूर्ण करून आलो खेड भरणा नाक्यातली, आणि तिथे थोडासा कचरा बाकी आहे ॲक्च्युली. मग ते तिथलं आत्ता जे जागरूक झालेले ग्रामस्थ आहेत ना ते नक्कीच तिथे क्लीन करतील. ज्याच्या बाजूचा म्हणजे पलीकडच्या साईडचा जो रस्ता आहे ना तिथे थोडासा कचरा होता, पण एवढा जास्त नव्हता, तो नक्कीच पूर्ण करतील तो भाग. आणि आत्ता आलो आपण 20व्या पॉईंटवर. हा बघा, एक नंबर पॉईंट आहे. असे मगाशी आपण बघितलं जसे रंगरंगोटी केलेली आहे भिंतींवर, सेम सगळीकडेच केलेली आहे. पूर्ण परशुराम घाट म्हणजे अगदी भरणा नाक्यापासनं अगदी चिपळूण संपेपर्यंत असं जिथे जिथे वॉल आहेत तिथे तिथे असे असणारच आहेत. जाम भारी वाटतंय. आणि विसावा पॉईंटवरून हा दिसणारा व्ह्यू कडक आहे की नाही?
एक नंबर.
समोर आपला गोवळकोटचा किल्ला आणि ही चिपळूण नगरी, खाली आपलं विनायकचं गाव म्हणजे आपलं पेढे, आणि इथून आपली कोकण रेल्वे जाते.